का हो सर, इकडे का बरं बसले?
मग आता कुठं शाळेत बसत्या का?
आपण तुम्ही प्राचार्य आहे ना?
मग प्राचार्य पर आता मग माझे कसं आहे माहिती आहे का, मी बाहेरच बसतो असतो.
हां हा, पण मग तिकडे यायचं थोडं ऑफिसमध्ये असं.
ऑफिसमध्ये काय, ऑफिसमध्ये काही चालतंय करता येतं का काही?
म्हणजे
मग
हा, पण मग तिकडे ते बरोबर नाही वाटत ना तुम्ही असे बसल्यावर.
काही नाही, माझी शाळा आहे ना, मी ठरवेल कुठं बसायचं काय, म्हणजे तुम्हीच सांगणार आम्हाला.
हां चालेल. नाही सर, तसं काही नाही म्हणत मी.
मग तुम्ही आमच्या खाली आहे ना,
म्हणजे
म्हणजे मी जे सांगाल ते तुम्ही करा ना.
हां असं.
हां, आणि मग तुम्ही मला कसं काय प्रश्न विचाराल? मग तुम्ही काय येणं केलं इकडं?
ते तुम्ही दिसले नाही ना तिकडं, मग इकडं आले होते मी.
नाही बरं झालं तुम्ही इकडं आले, ये ये बरं झालं, कारण तिकडे लय सगळे शिक्षक लोक त्रास देते ऑफिसमध्ये येऊन मला,
हां का बरं?
सर हे आहे का, सर ते आहे का, हे पुस्तक द्या आणि ते पुस्तक द्या.
हां हां हां
त्यापेक्षा म्हटलं ऑफिसच उघड होतो आणि तुम्हाला जे लागले तुमच्या हाताने घ्या.
हां.
मग तेवढं तुम्ही इकडं आल्या मग बरं झालं. चल आता इकडं ते 1-2 तास आपण इकडंच बसू. तुम्हाला काय पाहिजे?
नाही आता शाळा भरेल ना परत.
कोणते शाळा भरली तरी मी आहे ना, तुझी हाजरी लावायचं काम माझ्याकडे ना.
हां हां.
हां, तवले आतापर्यंत खाडे किती होते?
8
8 होते, तरी तवले हाजरी लावली मी.
लावली का?
हा मग काय बोलते मॅडम तुम्ही?
बरं बरं. मी त्यासाठीच आले होते, मी म्हणले नाही टाकली की नाही बाबा हे.
तुम्ही ना महिना महिना नाही आला ना शाळेवर, फक्त माझा विश्वास ठेवा, मी तुमच्या हाजरी लावून देणार देणार.
हां हां ना.
फक्त तुम्ही ओळखा का कसे लावित आहे,
कसे म्हणजे?
म्हणजे हाजरी बा कामावर नसताना तरी,
हां
म्हणजे मला सुद्धा जाणीव आहे ना हो, माझ्या शरीराला वेदना होतच ना.
हां. म्हणजे काय झालं तुम्हाला?
वेदना म्हणजे कसं होतं माहिती आहे का, का आपली बायको जर एका ठिकाणी सर्व्हिसला असली आणि जर ती घरी राहिली, समोरच्या माणसाने जर तिचे रजाच लावली, बरोबर आहे ना, मग त्याच्यामुळे मी काय करतो, दयामाया करतो बायको.
हां म्हणजे तुमची बाईक सर्व्हिसला आहे का?
हा मग ती आहे ना, याला ना नाशिकला.
कुठं? हा का? अरे वा, म्हणजे
आता ते काहीच कामाची नाही, तिला तिचं जागचं शरीराचं हाल होत नाही, तिला सारखं गाडीनंच नेऊन घालावं लागतं आणि परत घ्यायला जायचं.
हां, म्हणजे तब्येत आहे का?
लई तब्येत आहे, एक पाय असा आहे,
हां हां. अरे बापरे. आणि मग कसं बसतं तिथं शाळेवर?
बसते माझं त्याला टेबल राहतो ना बसायला, टेबलावर बसून जायची.
हां हा, मग त्यांना काही प्रॉडक्ट वगैरे द्या ना काही.
मग काय त्याच्या प्रोडक्ट आता इकडंच माझा प्रोडक्ट झाला ना. बरं मी काय आणतोय, तुम्ही आता रेग्युलर शाळेवर येशाल ना?
हां बोला ना सर. मी रेग्युलरच येते, पण आता मध्ये थोडं काम होतं, मग 8 दिवस तिकडे तिकडे झाले.
हा ना, थोडा रविवारी येत चला ना.
हां. रविवारी? रविवारी कुठे शाळा राहते आपली उघडी?
अहो नसू द्या, आपलं ऑफिसचं काम राहील तेवढं करू लागा मला, तुमचा रोज भरून देत जाईल मी.
ऑफिसचं काम आहे का?
हा काय आपण दोघंच राहत जाऊ, घेऊ करून तिथंच, बरं आहे का?
ते आंधळे मॅडम नाही राहिले का?
नाही ते नाही म्हटलं ना, नाही ते नाही म्हणा, ते म्हणा सपकाळे मॅडमलाच विचारा म्हणा.
नाही म्हणे. हां असं का? मग चालेल, येईल ना मी.
हां तुम्ही आल्या ना मला बस झालं, काही मग दुसऱ्याची गरज नाही.
हां हां.
तुम्ही आणि मी असले ना मग दोघांच होऊन जाईल काम.
म्हणजे काय करायचं आहे पण?
अहो लय काम मावलं पेंटिंग पडेल आहे आणि ते लहान लहान पोरं राहते ना, त्रास देते ना, त्याच्यामुळे माझं काम होत नाही.
हां हां.
मग आता निवांत रविवारी मी येणार आहे, मग तुम्ही रविवारी या ऑफिसला, आणि तेवढं काम दोघं करून टाकू.
हां. चालेल ना, येईल.
हां.
येईल मग तुम्ही माझ्या एवढ्या हजरा लावून देऊ राहिले.
मग मी तेच म्हणतोय, पहा तुमच्यावर मी दया करतो की नाही, मग तसे तुम्ही दया माव करा ना.
हां. चालेल चालेल, येईल.
तुम्हाला इथं कळतंय ना आता का सगळं सांगावं लागतं बारीक नारीक गोष्टी, आणि मग अडचणी समजून घ्यायच्या.
हां हां. नाही, येईल ना. हम्म.
आता रविवारी तर काय कोणी शाळा भरवली नाही, बरोबर ना?
नाही ना.
पण तरी मी ऑफिस उघडू शकतो, कारण चाय माग राहत आहे.
हां, ऑफिस उघडू शकतो. हां हां.
आणि मग मग आपलं तुला काही टेन्शन आहे का? तुला पगाराशी घेणं आहे ना.
हां.
आणि मग
नाही, फक्त ते खाडे तोडे लावायचा बस, बाकी काही नाही.
नाही, खाडे भरून देतो तुमचे.
हां मग.
तुमचे खाडे म्हणजे डायरेक्ट मी हाजरीच लावून देतोय, खाडे लावितच नाही.
हां चालेल. नाही ना, म्हणजे ते कसं मग मला पेमेंट कमी होऊन जातं ना.
नाही नाही, पेमेंट फुल घेऊन जाऊ माग आणि मग मग पेमेंट माग येणार ना.
तुमच्याकडून. अहो सर, तुम्ही हजेरी लावून दिल्या का मग बरोबर पेमेंट पडतं ना.
हां. अहो मी काय म्हणतोय, पेमेंट माग येणार ना, मग पेमेंट कोण देणार तुम्हाला?
हां. तुम्ही.
आणि मग मग मला माहिती आहे ना तुमचे किती खाडे.
हां हां.
हां, आणि मग
पण मग असं ते आंधळे मॅडमला का सांगाल तुम्ही?
नाही नाही, त्याला कसं काय सांगायचं?
नाही, ती मला मागं बोलली होती, ती म्हणे प्राचार्य सर तुमच्याजवळ जर जास्त बसते म्हणे, असं बोलली ती मला.
बसते म्हणा, आमचे राहते म्हणा प्रायव्हेट कामं.
हां.
मग तुम्ही काय लाजायचं काम आहे?
नाही, मी जास्त नाही बोलले, मी म्हटलं त्यांचं काम होतं माझ्याकडं.
तुम्ही शिक्षक आहे म्हणा, मी तुम्ही शिक्षक आहे, मी शिक्षक आहे, ते प्राध्यापक आहे आपले.
हां. हं.
मग मग तुम्ही जा त्यांच्याजवळ बसा, तुम्ही बोलायचं ना.
हं. हां.
पण ते आपल्याला जर आवडतीच नाही तर काल बसायचं?
हां बरोबर.
पण मला तुम्ही आवडतात ना.
म्हणजे? अहो सर
अहो तुमचं ना आमचं बोलणं हो, तुम्ही कसं शांत मनाने बोलतात, असं तुमचं कामही चांगलं आहे.
हां. हां हां.
मला आहे ना काम लय आवडलं तुमचं माझं.
कोणतं?
तुम्ही जे करतात ना ते काम मला आवडलं.
हां हां. हां, शाळेवरचं.
हो, शाळेवरचं.
हां
वेळेवर येणार, वेळेवर पोराला तुम्ही साफसफाई करायला लावणार, हां असं, आणि पोराला पाणी आणायला लावणार.
हां. हां मग.
म्हणजे मला तुमचं काम आहे ना, पहिली एंट्री मारली का पहिले मी पाहणार का मॅडम आल्या.
हां. हा का? हां.
मग मला म्हणजे दिवसभर आहे ना इतकं फ्रेश वाटत आहे ना का म्हणजे बस.
हां हां. अहो सर, आम्हाला बी तुमच्यासारखे प्राचार्य पाहिजे ना, तुमच्यासारखे कोणीच नाही.
पण तुम्हाला आवडतं ना प्राचार्य?
हा मग.
हां मग तेच.
आमचे प्राचार्य म्हणल्यावर मग काय.
हां असं.
हं.
बरं, येताना रविवारी येताना तुम्ही डबा घेऊन या, कारण आपण काम करू करू दमणार आहे.
हां हां. काम?
हा मग.
लोड जास्त आहे का?
मग जेवायला एका तास सुट्टी घेऊ ना आपण.
हा चालेल ना, काय अडचण नाही.
एकच तास घेऊ सुट्टी, मग लगेच बिलकुल जाऊ
बरं. म्हणजे?
कामाला आपल्या.
अहो सर, तुम्ही असं बोलता ना मग मला ते कन्फ्यूज होऊन जाते, मला कळत नाही.
म्हणजे
मग तुम्ही नेमकं काय म्हणून राहिले असं?
अहो मी काय आता तुम्ही जर 10 वाजता आले ऑफिसला, बरोबर?
हां.
ऑफिसला आले म्हणजे आपण लगेच बी लागणार कामाला, बरोबर?
काय आलं? हा ना मग. हां.
एकदा का आपले कामं झाले, थोडासा आराम करणार, पाणी बिणी पिणार, बरोबर?
हां. हां. हं,
पाणी पिणे झालं काही भाताची तर मारणार, परत बी लागलो कामाला.
हं. काय आला? अहो सर, तुम्ही असं बोला ना मग.
अहो मॅडम तुम्हाला एवढं का कळत नाही हो? तुम्ही आता अडाणी नाही ना हो, तुम्ही शिक्षिका आहे, मॅडम आहे तुम्ही.
अहो सर, असं कोणी बोलतं का आपल्या इथं कोणी?
हां, सगळं प्राध्यापकनं सांगायचं का तुम्हाला?
अहो सर, पण असं कोणी बोलत नाही ना.
तुम्ही आता बारीक नाही राहिल्या, समजून घ्या.
हां, अहो आताच्या पोराला पुरीला कळत आहे आणि तुम्हाला कळा ना.
चालतं, येते मग मी काय. हां हां, बरं चला आता ऑफिसमध्ये बसा थोडा वेळ.
हां, जाऊ ना, थांबा. घाई केली नाही मला, नाही घाई, मला घाई नाही लागत, मला निवांत जागा लागते.
तुम्हाला मग पाणी पाणी बिणी?
हा, पाणी बिणी घेऊ, पण मग डबा घेऊन या आणि मग आपण कामाला बिलगून जाऊ.
हां चाल,
डबा घेऊन या तुम्ही, इकडेच या.
इकडं आणू का?
हां, ते पोरं आहे ना शाळेतले, लहानले पोरं सारखा डबा मागत राहते मावाला.
हां, तुमचा डब्बा टेस्टी राहतो ना सर, त्याच्यामुळे मुलांना आवडतो तो खायला.
हो हो हो,
तुमच्या डब्यात शिरा पण राहतो. तुमची मॅडमला खायला देते.
हां, गोड पदार्थ जास्त नाही नाही, आपल्या मिसेस आहे ना, आपल्याला लय जिव्हाळा आहे.
हां
पण मला एक फक्त काय झालं माहिती, त्याला ते शरीर आलं ना जास्त, त्याच्यामुळे मला ते आता पटत नाही बघ.
हां, नाही हो, पण असं थोडं राहतं. शरीराकडे नाही पाहायचं, मनाकडे पाहायचं माणसाने.
नाही हो, ते लय अंगापुरी अंगापुरी बोंगा झाला तिचा.
अंगापर पोंगा.
हा, शरीरानं तुमच्यासारखे असे शेप असते ना, मग बाबा बाबा मग त्याचं किती कौतुक केलं असतं मी.
हां हां हां, माझ्यासारखे?
हो, तब्येतीनं असे.
हां हां, मला वाटलं.
तुमचा काय सड बांधा आहे,
कोणता बांधा?
सड बांधा
सड बांधा म्हणजे?
शरीर म्हणजे तुमचं मापात आहे ना, असं म्हणतो मी तुम्हाला.
हां असं.
असं
हां, नाही आम्ही कमी खातो ना मग त्याच्यामुळे.
का बरं कमी खाता तुम्ही?
बचत.
अहो बचत नका करू, काही लागलं तर मागून घेत चला.
मग
मला जर 1.5 लाख रुपये पेमेंट आहे, हां, आणि मग मी तुम्हाला वाटलं तर जर काही कमी पडलं तर मला सांगा, मी देईल ना.
हां हां
1.5 लाख पगार आहे मला.
हां हां,
हां, वरले 50 तुम्हाला देऊन टाकी, काय घेतो टेन्शन?
नाही नाही, एवढं काही गरज नाही.
अहो घेऊन टाका हो, तुम्ही नका टेन्शन घेऊ. हां, पोटाला खात जा पोटभर, मन स्वक्त लोळायचं गोळायचं.
हां बरं, मी येऊ का डबा घेऊन?
हां हां, तुम्ही डब्याला काय आणलं आज?
मी खिचडी आणली होती.
तुम्ही रोजच का बरं खिचडी आणता हो?
हा, मग ते आता टाईम होतो ना सकाळी आवरता आवरता, मग खिचडी टाकून देते.
पण तुम्ही त्या खिचडीत लई कायची काही घालता मध्ये, लई कायची काही घालता.
काय काय शेंगदाणे, बटाटे, फुलवारे राहत.
मला तुमची खिचडी ना एकही दिवस आवडली नाही.
हां नाही, अरे बापरे.
तुम्ही बनवते नाही एवढं खास.
नाही मग तुमचा डबा खाऊ का मग मी?
माझा डबा तुम्ही खा आज.
मा डबा तुम्ही खा, तुमचा मला.
मी शेपूची भाजी आणली,
शेपूची का? हां चालेल, मग मी येते घेऊन. हां हां चालेल चालेल, आणू का मग?
सुकी बरं का, पण लगेच जाते का?
हां मग पिरियड चालू होईल ना आता.
अहो तुम्ही हां, अहो तुम्ही काय रोज रोज त्या पोराला शिकवायचा विचार करते? तुमची प्रेझेंटी मी लावणार आहे ना.
प्रेझेंटी लावशाल तुम्ही, पण मग मुलांना शिकवावं लागतील ना.
आणि मग काही नाही काही नाही, शिकवशाल तुम्ही. आवरा पोरं तुमच्या वर्गातले सगळे हुशार आहे, मला माहिती आहे ना.
हां मी शिकवते तशी ना.
त्याला सगळं कळतं पण तुम्हाला कळत नाही.
कशाचं म्हणजे काय?
हां, पोरांना.
मला पोरांचं कळत नाही असं?
हां,
नाही ना, कळतं ना.
कळत असतं तर मग इतक्या दिवस तुम्ही माग काय? हां,
म्हणजे काय?
मग
नाही कळतं ना सर मला.
काय
हां मला कळतं ना.
काय
बरं मी येते, डबा घेऊन येते. हां
काय तुम्हाला जर कळतं तर तुम्ही इतक्या दिवस काय केलं असतं? हां, बरं या घेऊन या, बरं लवकर या, लगेच बिल घ्यायचं बरं का आपल्याला.
डब्बा आणि बॉटल घेऊन येते मी. हां सर, लगेच आलेच. हां आलेच आलेच.
हां, काम लोड पडेल.
हां हां.
कळत नाही म्हणे कोणाला. मला सगळं कळतं पण प्राचार्य आहे ना, त्याच्यामुळे जास्त बोलता नाही येत. नाही तर मग कळायला काय, मला कळत नाही असं थोडी. मला सगळं कळतं काय चालू आहे तुमचं.